नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, जय हिंद. मित्रांनो, पवित्र पोर्टलवर निवड यादी जाहीर झालेली आहे. अंतिम निवड यादी जाहीर झाली. या यादीमध्ये ज्या उमेदवारांचं सिलेक्शन झालेलं आहे त्या उमेदवाराचं माझ्याकडून, माझ्या चॅनलकडून खूप खूप मनापासून अभिनंदन. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षांचा संघर्ष, अनेक वर्षांचा, अनेक दिवसांचा अभ्यासाची मेहनत, या सगळ्या गोष्टींचं आज चीज झालं. ज्यांचं नाव ह्या सिलेक्शन यादीमध्ये आहे त्यांच्या दृष्टिकोनातून, ज्यांचं नाव ह्या यादीत नसेल त्यांनी निराश व्हायचे कारण नाही. त्यांच्यासाठी पुढे काय करायचं याच्यासाठी मी एक स्वतंत्र व्हिडिओ घेऊन येईल. पण तुर्तास ज्यांचं यादीमध्ये नाव आहे अशा लोकांनी पुढे काय करायचं याच्या सूचना काय आहेत आणि कशा पद्धतीने हा निकाल जाहीर झाला याच्याबद्दल आपण पवित्र पोर्टलची सूचना काय आहे ते बघूया. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार प्राप्त जाहिरातीतील रिक्त पदांच्या उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारसबाबत पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 नुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्राप्त प्रकारातील जाहिरातींसाठी उमेदवारांकडून दिनांक 5/2/2024 ते 14/2/2024 या कालावधीमध्ये प्राधान्यक्रम घेण्यात आलेले आहेत. दुसरं आहे, त्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांतील व मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांतील रिक्त जागांसाठी मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकाराअंतर्गत त्यांची गुणवत्तेनुसार निवड यादी शिफारस करण्यात येत आहे. सूचना आहे, मुलाखतीसह या प्रकारातील उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस यादी तयार करण्याबाबतची कार्यवाही सुरू असून ती लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. चौथी सूचना आहे की उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम, आरक्षण, समांतर आरक्षण या विषय गट, विषय तसेच विविध न्यायनिवाडे, शासन आदेश इत्यादी सर्व बाबी एकत्रित विचारात घेऊन गुणवत्तेनुसार उमेदवारांच्या उच्चतम प्राधान्यक्रमावर निवडीसाठी शिफारस करण्यात आलेली आहे. पाचवा मुद्दा आहे की ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केलेले आहेत त्यांना लॉग इन केल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म अंतर्गत ॲप्लिकंट रिकमेंडेड स्टेटसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सिलेक्ट राऊंड व ड्रॉपडाऊनमधून फेज 1 यानंतर सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप या ड्रॉपडाऊनमधून विदाऊट इंटरव्ह्यू असा मेनू निवडायचा आहे. त्यानंतर सबमिट वर क्लिक केलं की तुम्हाला एक त्यानंतर व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट यामध्ये आपल्या निवडीसाठी शिफारस झाली असल्यास सदर व्यवस्थापनाचे नाव व शिफारस झालेले पद दिसेल. व्ह्यू प्रोफाईल स्टेटसवर यावर क्लिक केल्यानंतर आपण लॉक केलेले प्राधान्यक्रम व त्यातील शिफारस झालेला प्राधान्यक्रम हिरव्या रंगामध्ये दिसतील. पुढची सूचना आहे की योग्य प्राधिकारी किंवा व्यवस्थापन यांना देखील स्वतंत्रपणे पुढील कार्यवाहीबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांच्या आवश्यक कागदपत्रांची पडताळणी संबंधित व्यवस्थापनाची निवड समिती करेल, त्याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच उमेदवारांच्या पात्रतेसंबंधीच्या कागदपत्रांची निवडीच्या कोणत्याही टप्प्यावर अपात्र आढळल्यास उमेदवारांची निवड कोणत्याही क्षणी रद्द होईल, तसेच अशा उमेदवारांवर योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांनी पुढील प्रक्रियेशी संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. उमेदवारांचे निवडीबाबतचे पुढचा मुद्दा आहे, उमेदवारांचे निवडीबाबत उमेदवारांच्या काही अडचणी असल्यास राज्यस्तरावर तक्रार निवारण व दुरुस्ती समिती स्थापन करण्यात आलेली आहे. त्यासाठी आपणास edupavitra2022@gmail.com या ईमेलवर सदर पुराव्यासह अर्ज करता येईल. पुढची सूचना आहे, उमेदवारांना अन्य काही अडचणी असल्यास edupavitra2022 या जीमेलवर संपर्क करायचा आहे. आणि शेवटची 11वी सूचना आहे की संपूर्ण प्रक्रिया पार पडली जात असताना काही असंतुष्ट घटक काहीतरी बावड्या उठवून प्रक्रियेमध्ये अडचण आणण्याचा प्रयत्न करत होते, परंतु ते सर्व प्रयत्न सुरक्षित मार्गाने व ठामपणे प्रशासनाने हाणून पाडले आहेत. पुढची सूचना आहे की निवडीसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे हार्दिक अभिनंदन आणि पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा. शिक्षक होणे ही आयुष्यातील सर्वोत्तम घटना आहे याची जाण ठेवावी व सेवानिवृत्तीपर्यंत जतन करून ठेवावी. तर बघा मित्रांनो, काय सूचना दिलेल्या आहेत पवित्र पोर्टलवर निवड यादी लागलेल्या उमेदवारांसाठी. याच्यानंतर आणखी काही तुम्हाला सविस्तर सूचना देण्यात येतील. ज्यांची निवड झालेली आहे त्यांच्यासाठी आणखी काही बऱ्याचशा सूचना देण्यात येतील. तर काय सूचना असतील हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करेलच. तर आज थांबतो इथेच. पुनश्च एकदा तुमच्या सर्व उमेदवारांचं मनापासून अभिनंदन आणि तुमच्या कार्यास शुभेच्छा. भेटूया लवकरच नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो, जय हिंद.